निरूपण थोडक्यामध्ये मी केलेला पर्याय दिलेला अभंगाचा. आता थोडस चिंतन करूया. चिंतन का करावं? चिंतन खूप गरजेचं आहे बरं. गाई म्हशी गुरं काय करतात हो?
रोहनचा.
आधी डायरेक्ट रवंतच का?
आधी खात्यात
डायरेक्ट रवंतच? आधी ते खा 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 खा. आता तुम्ही सात दिवस उग्ग खायचंय म्हणजे ऐकून घ्यायचंय. सात दिवस उग्ग निवांत ऐकून समाधान. पहिल्या दिवसाचे कीर्तनकार त्यांचा अभंग, मी तुम्हाला वाटतं मागच्या वेळेस पण सांगितलं होतं. दुसऱ्या दिवसाचे कीर्तनकार त्यांचा अभंग, पूर्ण कीर्तन लक्षात नका ठेवू, एक दोन वाक्य चिंतनातली लक्षात ठेवा. तिसऱ्या दिवसाचे कीर्तनकार त्यांचा अभंग, त्यांचं थोडंसं चिंतन. चौथ्या दिवसाचे कीर्तनकार त्यांचा अभंग, थोडंसं चिंतन. पाचव्या दिवसाचे कीर्तनकार, कीर्तनकार नका लक्षात ठेवू, थोडंसं अभंग त्याचं चिंतन. सहाव्या दिवसाचे कीर्तनकार थोडा अभंग आणि थोडंसं चिंतन लक्षात ठेवा. आणि सात आठ प्रसादापर्यंत थोडंसं ऐका, लक्षात ठेवा. आणि पुन्हा सप्ताह संपला की मग मात्र निवांत समाधान. उग पुढच्या वर्षाच्या सप्त्यापर्यंत उगरवंत करत राहा, उग्ग आठवा, उग्ग आठवा. म्हणले महाराज असलं जर आठवत बसलो तर मग आमचं कसं? तुमचं काहीच होणार नाही, तुमचं सगळंच कल्याण होईल. का कल्याण होईल? कारण बघा, चिंतनेन चिंतनेन तदरूपता, ज्याचं चिंतन तुम्ही करणार आहात त्याचं स्वरूप न न तुम्ही इच्छा करता त्या चिंतनाचं स्वरूप तुम्हाला प्राप्त होईल. कसं होईल? तर माऊली एका ठिकाणी खूप सुंदर प्रमाण देतात. संत श्रेष्ठ शिवदास माऊली, शिवदास म्हणे भृंगी कीर्तनाई, शिवदास म्हणे भृंगी कीर्तनाई, शिवदास म्हणे हो भृंगी कीर्तनाई, शिवदास म्हणे भृंगी कीर्तनाई. शिवरूप होय निश्चयासी, शिवरूप होय निश्चयासी, शिवरूप होय निश्चयासी शिवदास म्हणे भृंगी कीर्तन्या. भृंग म्हणजे भ्रमर. भ्रमर जेव्हा प्राथमिक अवस्था आळी अंड स्वरूपात असतो, पुन्हा त्याचा कोश बनतो, कोशातून आळी तयार होते, आळीतून भ्रमर तयार होण्या अगोदर एक भ्रमर डंक मारतो, असा डंक डंक मारला, मरणप्राय यातना होतात त्या जीवाला, पण तो जाणीव करून देतो, तो जाणीव अशी करून देतो की तो भ्रमर आहेस. तो कोण आहेस? भ्रमर आहेस, भ्रमर आहेस. त्या मरणप्राय यातना तुला सहन करून एक दिवस भ्रमर व्हायचा आहे. आणि तेच उदाहरण माऊली सांगतात, तसं तू शिव आहेस. कोण आहोत आम्ही? नाही आपण कोण आहात? मी अंजली आहे, मी भाग्यश्री आहे, मी अमकी टमकी डमकी. एकानं तर म्हणलं मी चुटकी आहे, म्हणलं चुटकी नाव चुटकी. कोण आहात आपण? मी कोण आहे? मनोबुद्धी अहंकार चित्तानि नाहं न च श्रोत्रे जिह्वा न च घ्राण नेत्रे न च व्योम भूमी न तेजो न वायु चिदानंद रूपम शिव होम शिव होम शिव होम शिव होम. मी कोण आहे? मी शिव आहे, मी शिव आहे. मी म्हणा काय आहात आपण? म्हणा मी शिव आहे, शिव होम. म्हणा म्हणा, थोडस ताट बसा, असं व्यवस्थित बसा, म्हणायचे सगळ्यांनी. वा वा, इथं मुली सुद्धा आलेल्या आहेत, माय खूप सुंदर, वा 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 वा. हे अशा दोन्ही घरचा प्रकाश देणाऱ्या मुली, चौदा एकवीस एकवीस असे बेचाळीस कुळाचा उद्धार करणाऱ्या इथं मुली आलेल्या आहेत. माहेरचे एकवीस आणि सासरचे एकवीस असे बेचाळीस कुळ उद्धारणाऱ्या माझ्या रणरागिणी. वा मुलींनो, माय तुमचं खूप कौतुक. वा वा वा. ज्या गावात ज्या तरुण मुली, तरुण मुलं जर संप्रदायात असते त्या गावाचं वैभव किती मोठं आहे बघा. वा मायानो, आता म्हणायचं बरं माझ्या मागे सगळ्यांनी, कोपऱ्यात बसलेले आजूबाजूला सगळ्यांनीच म्हणायचं, ज्यांच्या कानावर माझा शब्द पडतोय त्या सगळ्यांनी म्हणा शिव होम तोंड उघडा बरं. तोंड जर नाही उघडलं तर असाच आहे. उघडा तोंड, उघडा. शिव हो, शिव हो, शिव हो, शिव हो, शिव हो, शिव हो. मी शिव आहे, मी शिव आहे, मी शिव आहे आणि मला शिवाचं व्हायचंय. आणि मला जर शिव व्हायचं असेल तर महादेव प्रभू अभंगाच्या पहिल्या
हृदय मंदिरे आठविला देवा, हृदय मंदिरे आठविला देवा. हृदय मंदिरे आठविला देवा, हृदय मंदिरे आठविला देवा.